डॉक्टर घाळी साहेबांचा आपण 38वा स्मृतिदिन साजरा करताय साहेब, काय सांगाल?
गडहिंग्लजचे भाग्यविधाते, माजी नगराध्यक्ष, माजी आमदार, विद्याप्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी डॉक्टर घाळी साहेब यांचा 38वा स्मृतिदिनानिमित्त 22, 23, 24 ऑगस्ट 2025 रोजी विविध उपक्रमांनी या ठिकाणी साजरा केला जातो. त्यामध्ये 22 तारखेला राज्यस्तरीय डॉक्टर घाळी वक्तृत्व स्पर्धा व रत्नमाला घाळी काव्यवाचन स्पर्धा ही राज्य पातळीवर या ठिकाणी कर्नाटक, महाराष्ट्र आणि गोवा या राज्यातून या ठिकाणी स्पर्धक येतात आणि व्यक्त होतात. आणि त्या माध्यमातून त्या 22 तारखेला आपल्या राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्यता मंत्री आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब व प्रमुख उपस्थितीमध्ये उदयराव जोशी, माजी जागृती माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष, संस्थेच्या अध्यक्षतेखाली हा उपक्रम, हा पारितोषिक वितरण समारंभ हा संध्याकाळी होणार आहे. परंतु 22 तारखेला सकाळी या स्पर्धेचं उद्घाटन इचलकरंजीचे उद्योगपती आदरणीय अशोक मल्लय्या स्वामी यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन संस्थेच्या अध्यक्षतेखाली हा उपक्रम होतो आहे. 23 तारखेला मला नमूद करावं असं वाटेल की 23 तारखेला विविध उपक्रम या ठिकाणी सकाळी 8:30 वाजता रक्तदान शिबिर महाविद्यालयात आमच्यातले विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी रक्तदान करत असतात आणि याचं उद्घाटन गडहिंग्लजचे नामांकित डॉक्टर किरण हत्ती यांच्या हस्ते या रक्तदान शिबिराचं उद्घाटन होईल. त्यानंतर 9 वाजता बोन मिनरल डेन्सिटी टेस्ट हे डॉक्टर मोहित कोल्हापुरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आमच्या संस्थेतील सर्व सेवकवर्ग यांचं टेस्टिंग यामार्फत होणार आहे. याचं उद्घाटन गडहिंग्लजमध्ये नामांकित ऑर्थोपेडिक डॉक्टर शैलेश देशपांडे यांच्या हस्ते याचं उद्घाटन होत आहे. 9:30ला या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी शिबिर जे डॉक्टर दुष्यंत दयानंद हत्ती यांच्या हस्ते यांच्या नेतृत्वाखाली आणि याचं उद्घाटन गडहिंग्लज 100 कॉटचे आमचे डॉक्टर चंद्रकांत खोत यांच्या हस्ते याचं उद्घाटन होत आहे. अशाच प्रकारे 24 तारखेचे उपक्रम आहेत, त्यामध्ये महत्त्वाचा सकाळी या ठिकाणी 24 तारखेला डॉक्टर घाळी सद्भावना ज्योत दौड शहीद अविनाश कागिनकर धनगरवाड यांच्या घरापासून ते शहीद ज्योतीची सुरुवात होईल. त्याचं विसर्जन डॉक्टर घाळी साहेबांच्या बंगल्यावरती होईल. त्या दिवशी महत्त्वाचा दुपारचा समाजभूषण पुरस्कार, दरवर्षी आपण विविध समाजभूषण पुरस्कार विविध व्यक्तींना ज्यांनी सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय क्षेत्रामध्ये या व्यक्तींनी काम केलेलं आहे. यावर्षीचा 2025चा समाजभूषण पुरस्कार पुण्यातील विश्वविद्यालय विख्यात भाऊ शिक्षण संस्था, Bhau Institute of Innovation Entrepreneur COEP इंजिनिअरिंगचे आमचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर राजेंद्र हिरेमठ की ज्यांचं योगदान जसं सहकारी क्षेत्रामध्ये जनसेवा सहकारी बँकेचे ते अध्यक्ष आहेत, विविध शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून ते विश्वस्त म्हणून काम करत आहेत. त्यांची सिरजी प्रोजेक्ट अँड कन्सल्टंट्स ही मोठी फर्म आहे, ही CA firm आहे. या ह्याच्यातून मला इथे नमूद करावं असं वाटलं की जवळजवळ 80 किलोमीटरचा रस्ता या फर्मने तयार केला आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये एका दिवसामध्ये 80 किलोमीटरचा रस्ता तयार करणं ही त्याची नोंद एक गडहिंग्लजचे भूमिपुत्र पुण्यामध्ये जाऊन एक नामांकित CA की ज्यांच्या सहकारामध्ये डॉक्टरेट आहे, अशा व्यक्तीला आपण या ठिकाणी हा समाजभूषण पुरस्कार देत आहोत. आणि मला नमूद करावं असं वाटलं, हा पुरस्काराचं स्वरूप रोख 25,000 रुपये व मानचिन्ह, सन्मानचिन्ह आणि या ठिकाणी शाल श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. आणि या कार्यक्रमासाठी ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार आपण देतो आहे ते राज्याचे उच्च तंत्रज्ञान शिक्षण मंत्री आदरणीय नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते हा पुरस्कार संस्थेच्या अध्यक्षतेखाली हा पुरस्कार सोहळा, समाजभूषण पुरस्कार सोहळा हा संपन्न होतो आहे. आणि या दृष्टिकोनातून मला 3 दिवसाचे असे उपक्रम, हे भरगच्च असे उपक्रम, हा डॉक्टर घाळीसाहेबांचा स्मृतिदिन अशा विविध समारंभाने साजरा करत आहोत. धन्यवाद.